विजय गडबडीने घरी आला. ऑफिसमधून परतताच त्याच्या मनात एक विचार आला होता की त्या विषयावर बाबांशी बोलायचे. तसे घरात पाऊल टाकताच त्याने पाहिले, संपतराव नेहमीप्रमाणे त्यांच्या आरामखुर्चीत बसून वर्तमानपत्र चाळत होते. तो म्हणाला, मला तुमच्याशी महत्त्वाचे बोलायचे आहे. हे बोलताना त्याचा आवाज किंचित लटपटत होता. संपतरावांनी चष्म्याच्या वरून नजर टाकली आणि वर्तमानपत्र बाजूला ठेवले. ते म्हणाले, बोल, काय झाले? विजय क्षणभर थांबला, पण मग धीर एकवटून म्हणाला, बाबा, तुम्ही लग्न केलं तर. तो वाक्य पूर्ण करतो न करतो तोच संपतरावांचा चेहरा ताडकन बदलला आणि ते मोठ्या आवाजात म्हणाले, तुला लाज वाटत नाही का हे विचारताना, की सगळी लाज विकून खाल्ली आहेस? विजय क्षणभर स्तब्ध झाला. त्याच्या मनात विचारांचे काहूर उठले. ही चर्चा त्याला किती महागात पडणार आहे हे त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. ते पुढे म्हणाले, अरे मूर्खा, तू हे बोलूच कसा शकतोस? विजयने संकोचाने सांगायचा प्रयत्न केला, बाबा, मी फक्त काजलने. पण त्याचे वाक्य अपूर्णच राहिले. संपतरावांना लगेच समजले की त्याच्या बायकोने त्याचे कान भरले आहेत. ते पुन्हा मोठ्या आवाजात म्हणाले, कुणी काहीही सांगो, पण तुला तुझ्या बापाबद्दल असे बोलताना जरातरी लाज वाटली का? अरे, मी 73 वर्षांचा आहे. माझी अर्धी लाकडे स्मशानात गेली आहेत आणि तू म्हणतोस मी लग्न करावं? हे बोलणे तुला शोभते का? ते अधिकच कठोर झाले आणि म्हणाले, हे बघ विजय, आज तू बोललास ते बोललास, पण यापुढे तुझ्या तोंडून मला हे बोललेलं अजिबात खपणार नाही. नाहीतर याद राख, मी तुझ्या वयाचाही विचार करणार नाही हे लक्षात ठेव. चल निघ माझ्या खोलीतून आणि तुझ्या बायकोला समजुतीच्या जरा चार गोष्टी सांग आणि डोके ठिकाण्यावर आण तिचे. विजय पटकन खोलीबाहेर आला. संपतरावांच्या पत्नीचे काही वर्षांपूर्वी निधन झाले होते. त्यांच्या घरामध्ये मुलगा आणि सून होते आणि त्यासोबत त्यांची नातवंडेही राहत होती. जेव्हा विजयचे लग्न झाले तेव्हा विजयची बायको काजल त्याला अनेकदा म्हणाली होती की तुम्ही तुमच्या वडिलांचे लग्न लावून द्या. मी एवढ्या जबाबदाऱ्या सांभाळू शकत नाही. मी माझ्या मुलांकडे, तुमच्याकडे लक्ष देऊ की तुमच्या वडिलांची सेवा करत राहू? यावर विजयने तिला अनेकदा समजावले होते की बाबांना या लग्नाबद्दल बोललेलं अजिबात पटणार नाही. पण काजल काही ऐकायला तयार नव्हती. तिला संपतरावांना दोन भाकऱ्या देणं जड जात होते. सासऱ्याला चहा, नाश्ता, दोन वेळचे जेवण द्यायला तिला जीवावर यायचे. त्यामुळे ती तोंड वाकडे करून, आदळआपट करून घरातील कामे करत होती. सासऱ्याचा राग भांड्यांवर काढत होती. खरे तर विजयने स्वयंपाकाचे काम सोडून इतर घरकामासाठी मोलकरीण ठेवली होती. काजल फक्त स्वयंपाक बनवायची. संपतराव देखील सून जे काही ताटात वाढेल ते गपगुमान खायचे. त्यांनी कधीच सुनेकडे कोणती फर्माईश केली नाही.
पण ते खूप रागीट स्वभावाचे होते. घरात अजूनही त्यांचा दबदबा होता आणि हेच काजलला खटकत होते. तिला असे वाटत होते की ती घरची एकुलती एक सून आहे, त्यामुळे संपूर्ण घरावर सगळा ताबा माझाच असावा, माझाच हुकूम ह्या घरात चालायला हवा आणि ह्या घरची मालकीण फक्त आणि फक्त मीच असावी असे तिला वाटायचे. जेव्हा केव्हा तिच्या मैत्रिणी तिला भेटायला तिच्या घरी यायच्या तेव्हा घरात खूप हसणे खिदळणे चालू असायचे. मैत्रिणीसोबत त्यांची लहान मुले सुद्धा घरी यायची, त्यामुळे घरात बराच गोंधळ चालायचा. संपतराव वक्तशीर होते. ते रात्री 9 वाजता झोपायचे. त्यामुळे त्यांना असा गोंधळ गोंगाट अजिबात सहन होत नव्हता. एके दिवशी ते झोपले होते तेव्हा मुलांच्या आवाजाने त्यांचे डोळे उघडले. त्यांनी बाहेर जाऊन पाहिले तर काजलच्या दोन मैत्रिणी आल्या होत्या आणि त्यासोबत त्यांची मुले देखील आली होती. मुले खूपच उद्धट आणि आगाऊ होती. हॉलमध्ये असलेल्या सोफ्यावर उड्या मारून आरडाओरडा करत होती. संपतराव त्यांच्यावर ओरडले, अरे गप्प बसा ना, किती गोंधळ करत आहात तुम्ही. घड्याळात पहा जरा किती वाजले आहेत. ते त्यांचे बोलणे ऐकून काजलची मैत्रीण संपतरावांकडे आश्चर्यचकित होऊन पाहू लागली. संपतराव काजलच्या मैत्रिणीला म्हणाले, बेटा, तुझी मुले इथे सोफ्यावर उड्या मारत आहेत, किती गोंधळ घालत आहेत हे तुला दिसत नाही का? तू तुझ्या मुलांना काही शिस्त वगैरे लावली नाहीस का? हे नाही शिकवलं की इतरांच्या घरी गेल्यावर कसे वागायचे, कसे बसायचे असते? तुझ्या मुलांवर तू काही संस्कार केले नाहीस का? माझी नातवंडे तर अशी अजिबात नाहीत. तिला संपतरावाच्या बोलण्याचे खूप वाईट वाटले. ती काजलला म्हणाली, काजल, आता मी निघते. काजल म्हणाली, थांब ना थोडा वेळ, जेवण करून जा. पण मैत्रीण काही थांबायला तयार नव्हती. ती म्हणाली, तुझ्या सासऱ्याने तर माझा चांगलाच अपमान केला आहे. अगं लहान मुले आहेत ती, इकडे तिकडे उड्या मारणारच, गोंधळ घालणारच. हे काय बोलणे झाले का? तुझ्या घरी जो कोणी पाहुणा येतो तो अगदी त्यांच्या म्हणण्यानुसार वागतो का? मी तर यापुढे तुझ्या घरी कधीच येणार नाही. जर तुला यायचेच असेल तर माझ्या घरी येऊ शकतेस. काजलचा तिच्या मैत्रिणीसमोर खूप अपमान झाला. ती पुढे म्हणाली, मी तर सासू सासऱ्यांची कटकट ठेवली नाही. जेव्हा माझे लग्न झाले तेव्हा मी माझ्या नवऱ्याला सरळ सांगितले की मी या वातावरणात राहू शकत नाही. सुरुवातीला तर मला माझ्या नवऱ्यासोबत आणि घरातील इतर माणसांसोबत बरेच वाद झाले, पण शेवटी मी नवऱ्याला घेऊन वेगळी झाले. तेव्हापासून माझे आयुष्य अगदी माझ्या मर्जीने आणि आनंदाने सुरू आहे. काजल, माहीत नाही पण तू तुझ्या सासऱ्याला एवढे डोक्यावर का चढवून ठेवले आहेस? हा म्हातारा त्याच्या खोलीत बसून का राहत नाही? एवढा गोंधळ खपत नाही तर कानात कापसाचे बोळे घालून बसायचे ना.
पण मी तर म्हणते यांना दोन वेळचे जेवण मिळते तितकेच पुरेसे नाही का? तू बोल तुझ्या सासऱ्याला. माझ्या मैत्रिणींसमोर इतका आरडाओरडा करण्याची काही गरज नव्हती. काजल म्हणाली. अगं काय सांगू सीमा, या घरामध्ये माझ्या सासऱ्यांशिवाय पान हलत नाही. प्रत्येक गोष्ट त्यांना विचारून करावी लागते. माझ्या नवऱ्याला तर आपण काही सांगितल्याशिवाय कळत नाही. तो तर त्याच्या वडिलांविरुद्ध एक शब्द देखील ऐकून घेत नाही गं. तेव्हा तिची मैत्रीण म्हणाली, याला काय अर्थ आहे काजल? जर तू त्याच्यासोबत बोलली नाहीस तर तो तुझे कधीच ऐकणार नाही. तू एक काम कर, तुझ्या सासऱ्याचे लग्न लावून दे. त्याची बायको येईल तेव्हा ती त्यांना सांभाळेल आणि मग तू तुझ्या नवऱ्याला सांग की मला येथे राहायचे नाही, आपण वेगळे राहू. काजलला सीमाचे बोलणे अगदी पटले. तिने हळूहळू विजयचे मन वळवायला सुरुवात केली. पण जेव्हा ही गोष्ट विजयने त्याच्या वडिलांना सांगितली तेव्हा ते खूप संतापले. विजय तोंड पाडून पुन्हा त्यांच्या खोलीत गेला. खोलीचा दरवाजा उघडला तेव्हा त्याची बायको वाट पाहत बसली. ती म्हणाली, बोललात का बाबांसोबत? तेव्हा विजय तिला खाऊ का गिळू या नजरेने पाहू लागला. तो म्हणाला, तुला मनाई केली होती ना मी, पण तुलाच भारी हौस आहे बापासमोर मला तोंडघशी पाडण्याची. बाबांनी मला इतके ऐकवले की मी नाही सांगू शकत. आणि खबरदार जर यापुढे माझ्यासमोर हे असे काही बोललीस तर. एकतर मी ऑफिसमधून थकून घरी येतो आणि घरी आल्यानंतर तुझा मूर्खपणा सुरू होतो. मी तर माझ्या वडिलांसमोर स्वतःचा अपमान करून घेऊन आलो आहे. विजयने उशी नीट केली आणि तो पलंगावर झोपला. आता काजलला मात्र तिच्या सासऱ्यांचा खूप राग आला होता. विजयच्या मुलांचे त्याच्या आजोबांवर खूप प्रेम होते. संपतराव कडक स्वभावाचे होते, पण मुलांना शिस्त लावणारे होते. नातवंडे त्यांच्या आजोबांना खूप मानत. संपतराव नातवंडांना शिस्त, आदर आणि संस्कार शिकवत. त्यामुळेच घरात अनुशासन होते. पण काजलला हेच नको होते. ते मुलांना उठण्या बसण्याच्या पद्धती देखील शिकवायचे आणि बोलायचे, बेटा असे बसायला पाहिजे. लोकांच्या घरी गेल्यानंतर कोणत्याही गोष्टीला हात लावायचे नाही. कुणाच्याही घरी गेल्यावर गोंधळ घालायचा नाही. घरातील वातावरण देखील खूप चांगले होते. आजोबांच्या खोलीतील छोटी मोठी कामे देखील त्यांची नात आदिती करायची. आजोबा आजोबा असे बोलत दोन्ही मुले सतत त्यांच्या मागे पुढे करायची. संपतरावांना मिठी मारायची. त्यावेळेस त्यांचा सगळा थकवा निघून जायचा आणि त्यांना असे वाटायचे की जणू काही त्यांचा मानसिक तणाव दूर झाला आहे. दिवस असेच सरत होते. एके दिवशी ते संध्याकाळी बाहेर फेरफटका मारत होते तेव्हा त्यांनी पाहिले की एक गरीब स्त्री कचऱ्यात काहीतरी शोधत होती. दिसायला ती चांगल्या घरातील वाटत होती, पण तिची अवस्था फार वाईट झाली होती. आणि हे सर्व पाहून संपतरावांना खूप वाईट वाटले.
ते काही वेळ तिथेच उभे राहून तिच्याकडे पाहत होते आणि शेवटी ती बाई त्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये काय शोधत आहे हे त्यांनी जवळ जाऊन पाहिले तर शिळ्या भाकरीचे तुकडे उचलून तिच्या पदरामध्ये ठेवत होती. ते पाहून संपतरावांना खूप वाईट वाटत होते. ते त्या बाईला म्हणाले, ताई, तुम्हाला काही हवे आहे का? तिने नजर वर करून संपतरावांकडे पाहिले आणि ती पुन्हा तिच्या कामाला लागली. त्यांनी पुन्हा विचारले, ताई, तुम्हाला भूक लागली आहे का? ती डोळ्यातील पाणी पुसत म्हणाली, हो दादा, खूप भूक लागली आहे. तेव्हा संपतराव म्हणाले, ताई, जर तुमची काही हरकत नसेल तर तुम्ही माझ्या घरी चला. मी माझ्या सुनेला सांगून तुम्हाला ताजे जेवण जेवायला देतो. तुम्ही पोट भरून जेवण करा. संपतरावांचे बोलणे ऐकून ती बाई उठून उभी राहिली आणि म्हणाली, दादा, मी 2 भाकरी खाईन. संपतराव म्हणाले, हो, 2, 3 जितक्या भाकरी पाहिजे तितक्या खा. हे ऐकताच तिला खूप आनंद झाला. ती उठून संपतरावांसोबत त्यांच्या मागे चालू लागली. संपतरावांनी जेव्हा दारावरची बेल वाजवली तेव्हा काजलने दरवाजा उघडला. काजलने जेव्हा त्या घाणेरड्या आणि मळलेल्या कपड्यांमध्ये असलेल्या बाईला पाहिले तेव्हा ती घाबरली. तिला वाटले, सासरा ह्या कोणत्या भिकारणीला घरी घेऊन आला आहे. प्रश्नार्थक नजरेने त्या स्त्रीकडे ती पाहत होती. तिच्या कपड्यातून दुर्गंधी येत होती. संपतराव घरात आले आणि मग त्या बाईलाही म्हणाले, ताई, आतमध्ये या. हे ऐकताच काजल चकित झाली आणि म्हणाली, बाबा, ही कोण आहे? तेव्हा संपतराव म्हणाले, काजल, ह्या बाई कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून अन्न शोधून खात होत्या. तू एक काम कर ना, तिला तुझी एखादी जुनी साडी दे, जेणेकरून आंघोळ वगैरे करून त्या स्वच्छ कपडे घालतील आणि मग त्यानंतर त्यांना जेवण दे. हे ऐकताच काजलने रागाने नाक मुरडले, पण सध्या तरी तिच्यामध्ये नकार देण्याइतपत हिंमत नव्हती. ती त्या बाईला म्हणाली, तू बाहेर बैस. एवढे बोलून काजल तिच्या खोलीत निघून गेली. काजलने तिला तिची जुनी साडी काढून दिली आणि म्हणाली, तिकडे बाहेर बाथरूम आहे, आंघोळ करून घ्या आणि ही दिलेली साडी नेसा. ती बाई बाहेरच्या बाथरूममध्ये गेली आणि आंघोळ करून काजलने दिलेली जुनी साडी नेसून बाहेर आली. आता त्या साडीत ती बाई जरा व्यवस्थित आणि नीटनेटकी दिसत होती. काजलने तिला 2 ताज्या भाकरी देऊन जेवणाचे ताट भरून दिले. ती असे जेवण करत होती जणू कित्येक दिवस भुकेली होती. संपतराव तिच्याकडे बारकाईने पाहत होते. ना ती बाई कुठूनही भिकारी वाटत होती आणि ना ती गरीब घरातील वाटत होती. त्या बाईचे जेवण झाल्यानंतर संपतरावांनी तिला विचारले, ताई, तुम्ही चहा घेणार का? तेव्हा ती म्हणाली, नको दादा, तुम्ही मला जेवायला दिले हेच खूप आहे माझ्यासाठी. तुमचे खूप खूप आभार. तिच्या बोलण्यावरून वाटत होते जणू काही ती एका चांगल्या कुटुंबातील बाई आहे. तिचे वय साधारण 60च्या आसपास होते किंवा त्याहून जास्त असेल. त्यानंतर संपतराव म्हणाले, ताई, तुम्ही कोण आहात आणि मला तर असे वाटते की तुम्ही चांगल्या कुटुंबातील आहात. तिने एक दीर्घ सुस्कारा टाकला आणि म्हणाली, कोणते चांगले घर आणि कसले घर दादा? ते घर ज्या घरात मी लग्न होऊन आले होते आणि हाच विचार करत राहिले की ते घर खरंच माझे आहे. पण माझी सासू नेहमी म्हणायची की हे घर तुझे नाही, या घराची मालकीण मी आहे, त्यामुळे तुला मी सांगेन त्याप्रमाणे वागावे लागेल. आणि तेव्हापासून मी सासू सासरे यांच्या मर्जीनुसार वागू लागले. माझी सासू खूप शिस्तीची होती. खरे तर सासू किंवा सासऱ्यांपैकी कोणीतरी कडक स्वभावाचे असावे तरच मुलांना सुनांना शिस्त लागते. मी घरातील सर्वांची खूप काळजी घ्यायचे. सासू सासऱ्यांना हवे नको ते पाहायचे. त्यामुळे खूप कमी दिवसात मी सासू सासऱ्यांचे मन जिंकले. माझ्या दोन मुलांच्या जन्मानंतर सासू आणि सासरे एका अपघातात गेले आणि माझ्या नवऱ्यालाही एका गंभीर आजाराने ग्रासले. काही महिन्यांनी त्यांचेही निधन झाले. मला दोन लहान मुलांना वाढवताना सासू सासऱ्यांची, नवऱ्याची कमतरता जाणवत होती. मी माझ्या मुलांना वाढवले, त्यांना चांगले शिक्षण दिले, त्यांच्यावर संस्कार केले. हे सर्व करत असताना मी केवळ मुलांखातर माझ्या सगळ्या इच्छा मनातच दाबून ठेवल्या. मुलांसाठी कष्ट करत राहिले, त्याग करत राहिले. दोन्ही मुले उच्च शिक्षित झाली. त्यांचे शिक्षण झाल्यानंतर दोघांनीही परदेशात चांगल्या पगाराची नोकरी लागली आणि मग ते परदेशात जाऊन स्थायिक झाले. आता माझी दोन्ही मुले अमेरिकेला असतात. मुलांना नोकरी लागल्यावर मी विचार केला होता की आता माझे आरामात बसून खाण्याचे दिवस आले आहेत. यापुढचे आयुष्य मी आनंदाने घालवेन. पण हा माझा गैरसमज होता. माझ्या दोन्ही मुलांचे लग्न लावून देण्याची जबाबदारी बाकी होती. मोठ्या मुलासाठी मी माझ्या भाचीची निवड केली होती. पण त्याने सांगितले की त्याने ग्रीन कार्डसाठी एका अमेरिकन बाईशी लग्न केले. मी त्याला खूप समजावले, पण तो ऐकायलाच तयार नव्हता. माझ्या लहान मुलाकडून तरी काहीतरी अपेक्षा होती, पण तोही तिकडे जाऊन तिथल्याच एका मुलीशी लग्न करून तिथे स्थायिक झाला. काही वर्ष तरी दोघे फोनवरून बोलायचे, पैसे पाठवायचे, पण हळूहळू संपर्क कमी होत गेला आणि आता त्यांना माझी गरज राहिली नव्हती. त्यांचे आयुष्य वेगळे झाले होते. माझ्या अस्तित्वाची किंमत राहिलीच नाही. मी विचार केला, आता तरी मुलांकडे जाऊन त्यांच्यासोबत राहावे. पण जेव्हा मी मोठ्या मुलाला फोन केला तेव्हा त्याच्या बायकोला ते काही पटले नाही. तिने स्पष्ट सांगितले, तुम्ही इथे आल्या तर आम्हाला अडचण होईल. आमचे आयुष्य वेगळे आहे. लहान मुलालाही फोन केला, पण त्यानेही काहीतरी कारण सांगून मला टाळले. शेवटी मी समजून चुकले की आता मला तिथे जागा नाही. आता मी खूप एकटी पडले होते. मला खूप वाटत होते की माझ्या दोन्ही मुलांची लग्न विधिवत व्हावीत. मी त्यांच्या सुखी संसार पाहावा, नातवंडांना अंगाखांद्यावर खेळवावे. पण दोघांनी तिकडेच लग्न उरकले होते. इकडे फक्त त्यांच्या लग्नाचे फोटो आले होते. लग्नानंतर त्यांना मुले झाली तेव्हाही मला त्यांनी त्यांच्या मुलांचे फोटो पाठवले. माझ्या मुलांसोबत माझे फक्त एवढेच नाते राहिले होते.
ज्या मुलांसाठी मी ऊन, वारा, पाऊस सहन करून कष्ट केले त्यांना आता आईचा विसर पडला होता. जेव्हा मला गरज होती तेव्हा मुलांनी त्यांच्या इच्छेला प्राधान्य दिले. त्यांच्या आयुष्यावर, त्यांच्या करिअरवर लक्ष केंद्रित केले. एवढे करूनही त्यांचे मन भरले नाही. मोठा मुलगा म्हणाला, आई, आम्ही भारतात परत येतोय. हे ऐकून मी खूप खुश झाले होते. मला असे वाटले की माझी प्रतीक्षा संपली. आता माझी मुले माझ्याकडे येऊन माझ्यासोबत राहतील. पण हाही माझा फक्त एक भ्रम होता. भारतात आल्यावर मुले म्हणाली, आई, तू एवढ्या मोठ्या घरात एकटीच कशी राहतेस? धाकटा मुलगा म्हणाला, आई, तू ह्या घराचे काय करणार आहेस? आम्ही दोघे तर परदेशात राहतो. मला दोघांचेही बोलणे अजिबात समजत नव्हते. मोठा मुलगा म्हणाला, आई, आम्हाला आमच्या व्यवसायात नुकसान झाले आहे आणि तसेही हे घर आमचे आहे, त्यामुळे आम्ही हे घर विकून टाकतो आणि आलेल्या पैशातून काही पैसे देऊन आम्ही तुझ्यासाठी एक छोटेसे घर घेऊन देतो. तेव्हा मी म्हणाले, नाही, या घरामध्ये तुमच्या वडिलांच्या आठवणी आहेत आणि मी माझे पूर्ण आयुष्य ह्याच घरात घालवले आहे. हे घर माझे आहे. तेव्हा मुले म्हणाली, नाही आई, हे घर आमच्या वडिलांना त्यांच्या वडिलांकडून मिळाले आहे, त्यामुळे तुझा या घरावर काहीही अधिकार नाही. आणि मग काय, माझ्या मुलांनी जबरदस्तीने माझे राहते घर विकले आणि त्यांनी मला एक छोटेसे एका खोलीचे घर घेऊन दिले, जे इतके लहान होते की त्या एकाच खोलीत किचन आणि बाथरूम होते आणि तो परिसर देखील खूप घाणेरडा होता. त्या घरात मला गुदमरल्यासारखे व्हायचे. मला मोठ्या घरामध्ये राहण्याची सवय होती. त्यानंतर माझी मुले सर्व पैसा घेऊन पुन्हा अमेरिकेला निघून गेले आणि मागे फिरून मला त्यांनी पाहिले देखील नाही. नंतर नंतर तर त्यांनी महिन्याचा खर्च देखील देणे सोडून दिले. कदाचित त्यांना आई नाही तर पैसा हवा होता आणि जो त्यांना आता मिळालेला होता. जाताना त्या दोघांनी माझे सगळे दागिने देखील सोबत नेले. माझ्याजवळ आता कोणतेही साधन नव्हते. आता मी काय करू आणि माझे पोट कसे भरू हा विचार करून मी मजबूर होऊन घराबाहेर पडले. त्यानंतर मनात विचार आला की हे घर भाड्याने द्यावे, त्याचे काही चार पैसे हातात येतील, त्यातून माझा खर्च भागवता येईल. पण नंतर समजले की ते घर भाड्याचे आहे आणि माझ्या मुलांनी त्या घराचे फक्त 3 महिन्याचे भाडे भरले होते. हे ऐकून मी रडू लागले. मी माझ्या मुलांना खूप फोन केले, पण एकाने देखील माझा फोन घेतला नाही, कारण त्यांना आता माझी गरज उरली नव्हती. कारण घर तर त्यांना मिळाले होते आणि आता सध्याला मी राहत्या घराचे भाडे देऊ शकत नव्हते. त्यामुळे मला घर सोडावे लागले आणि रस्त्यावर राहण्यासाठी मजबूर झाले. फुटपाथवर झोपताना मी खूप रडायचे, कारण की मी माझे आयुष्य ऐशोआरामात घालवले होते. नक्कीच मुलांसाठी मी ऊन सावली पाहिली होती, पण पुढे भविष्यात ह्याच मुलांमुळे माझ्यावर फुटपाथवर राहण्याची वेळ येईल हा विचार मी स्वप्नात देखील केला नव्हता.
पण आता मी काय करणार होते? मला फुटपाथवर झोपलेली पाहून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांपैकी कोणी मला कपडे द्यायचे तर कोणी खायला द्यायचे, तर कधी कधी काहीच मिळत नव्हते. जेव्हा कधी कोणी खायला देत नव्हते तेव्हा मी कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून अन्न शोधून खात होते. आता जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत आयुष्याची गाडी चालवावी लागेल. हे ऐकून संपतरावांच्या डोळ्यात पाणी आले. ते म्हणाले, ताई, तू इथे तुझ्या भावाच्या घरी राहू शकतेस. तुला जोपर्यंत वाटेल तोपर्यंत तू इथे राहू शकतेस. तुला इथे दोन वेळेस जेवायला मिळेल, तसेच इतर सर्व सुखसुविधा मिळतील. ती म्हणाली, दादा, हे काही बरोबर नाही. मी रस्त्यावरच माझे आयुष्य घालवेन. संपतराव म्हणाले की ताई, तू मला माझ्या बहिणीप्रमाणे आहेस. मला तुझ्या दोन भाकरीचे ओझे कधीच वाटणार नाही. त्यांचे बोलणे ऐकून ती बिचारी तयार झाली. संपतरावांनी त्यांच्या सुनेला सांगितले की काजल, या ताईंना एका खोलीत राहू दे. फक्त आपण जे काही खातोय त्यातील थोडेसे अन्न ह्यांना खायला दे आणि तुला वाटले तर घरातील थोडेफार कामे यांच्याकडून करून घेत जा. हे ऐकून काजलला खूप राग आला आणि ती खूप चिडली. मनातल्या मनात म्हणाली, हा माणूस तर दुसरे लग्न करायला तयार नव्हता आणि आज एका अनोळखी बाईला घरात ठेवायला सांगतोय. त्यावेळेसच काजल काही बोलली नाही, पण ती गप्प राहिली. तिने त्या बाईला राहायला एक खोली दिली. ती बाई आता काजलला घरकामात मदत करू लागली. ती भांडे घासायची, कपडे धुवायची, स्वयंपाक खोलीत पडेल ते काम करायची. पण तरी देखील काजलला तिचा खूप राग यायचा. त्यामुळे काजलने विजयचे कान भरायला सुरुवात केली. ती म्हणाली, अहो, तसे तर इतर वेळी तुमचा बाप अगदी इज्जतीच्या गोष्टी सांगत असतो की दुसरे लग्न केले तर आपल्या आजूबाजूला राहणारे लोक काय बोलतील, नातेवाईक काय बोलतील, पण आता मात्र स्वतः अनोळखी बाईला घरात घेऊन आले आहेत. मी तर अनेकदा त्या बाईला तुमच्या बापाच्या खोलीतून बाहेर पडताना पाहिले आहे, तेही रात्रीच्या 2-3 वाजता. हे ऐकताच विजयला खूप आश्चर्य वाटले आणि त्याला त्याच्या वडिलांचा राग देखील येऊ लागला. पण सध्या तो वडिलांना काही बोलला नाही. एक दोन दिवसांनी संपतराव त्या बाईसाठी 5-6 साड्या देखील घेऊन आले आणि म्हणाले, ताई, ह्या साड्या घ्या, तुम्हाला नेसण्यासाठी साड्या नाहीत ना. त्यांना त्या गोष्टीचे दुःख वाटत होते की तरुण मुलांनी स्वतःच्या सख्ख्या आईला असेच वाऱ्यावर सोडून दिले होते. ती बिचारी कुठे राहणार, काय खाणार याचा जरा देखील मुलांनी विचार केला नव्हता. काजल सतत विजयला हे सांगत राहिली की ह्या बाईसोबत आपला काडी मात्र संबंध नाही, मग आपण तिला आपल्या जवळ का ठेवून घेतले आहे. विजयला देखील बायकोचे बोलणे योग्य वाटत होते. तोही या गोष्टीशी सहमत होता की या बाईला आपल्या घरातून हकलवून द्यायला पाहिजे. एके दिवशी जेव्हा संपतराव बाहेरून फेरफटका मारून आले तेव्हा त्यांच्या घरातून मोठ्याने आवाज येत होता. संपतराव जेव्हा घरात दाखल झाले तेव्हा काजल आणि विजय त्या बाईसोबत खूप भांडत होते.
तुझ्यामुळे आमच्या आजूबाजूचे लोक आम्हाला वाईट साईट बोलत आहेत. ते म्हणतात याचा म्हातारा बाप वेडा झाला आहे. या वयात त्याने घरी एक बाई आणून ठेवली आहे. एका बाईला कोणत्याही नात्याशिवाय स्वतःच्या घरी ठेवले आहे. आणि हे ऐकून संपतरावांना खूप राग आला. ते म्हणाले, मी ह्या बाईला माझी बहीण मानली आहे आणि म्हणूनच घरात ठेवून घेतले आहे. पण ही गोष्ट विजय अजिबात स्वीकारायला तयार नव्हता. तो म्हणाला, बाबा, या बाईला घरातून बाहेर हकलवून द्या. या बाईमुळे आमची बदनामी होत आहे. संपतराव म्हणाले, मी हिला माझी बहीण समजतो आणि ही ह्या घरातच राहील. तुला कोण वाईट बोलले आहे त्या माणसाला माझ्यापुढे आणून उभे कर. खरे तर असे कोणीही बोलले नव्हते. त्या दोघांनी स्वतःच्या मनाने बनवलेली ही कहाणी होती, जी काजलने विजयला सांगितली होती. आणि विजय देखील स्वतःच्या बायकोची साथ देत होता. तो म्हणाला, बाबा, आता ही बाई इथे राहणार नाही. आता आम्हाला स्वतःची बदनामी करून घ्यायची नाही. तिला शक्य तितक्या लवकर बाहेर काढा. जर हिच्या स्वतःच्या मुलांनी हिला सांभाळले नाही तर मग आपण हिला सांभाळायचा ठेका घेतला आहे का? की याआधी जसे आयुष्य जगत होती तसेच तिला आता देखील जगू द्या. संपतराव म्हणाले, हे बघा, हे घर माझे आहे. त्यामुळे तुम्ही जर जास्त तोंड चालवले तर मीच तुम्हाला या घराबाहेर काढेन. काजल म्हणाली, असे कसे काढाल तुम्ही आम्हाला घराबाहेर? तसेही आता तुम्ही म्हातारे झाला आहात. कायद्याने तुमच्या प्रत्येक गोष्टीवर मुलगा म्हणून विजयचा अधिकार आहे. आणि मग ती विजयला म्हणाली, अहो काय ऐकत आहात? किती दिवस तुम्ही तुमच्या बापाला असे घाबरत राहणार आहात? जरा स्वतःचा हक्क मिळवायला शिका आणि जर तुम्हाला हक्क मागून मिळत नसेल तर हिसकावून घ्यायला शिका. त्यामुळे सर्वात आधी या बाईला घराबाहेर हकलवून लावा. त्या दोघांचे बोलणे ऐकून ती बाई रडत होती. तिला रडताना पाहून संपतराव म्हणाले, आधीच या बाईवर तिच्या मुलांनी अन्याय केला आहे, अत्याचार केला आहे आणि आता तुम्ही दोघेही तेच करत आहात. पण मी तुम्हाला तसे काही करू देणार नाही. याचा विजयला खूप राग आला. तो रागात म्हणाला, बाबा, ही बाई आता येथे राहणार नाही म्हणजे नाही. संपतराव म्हणाले, जर ही इथून गेली तर मी तुम्हा दोघांनाही इथे राहू देणार नाही. तुम्हालाही घर सोडावे लागेल. पण हे बोलताना संपतराव देखील थरथर कापत होते. त्यांना भयंकर राग आला होता. संपतरावांमध्ये एवढी ताकद कुठे होती की त्यांच्या तरुण मुलाचा मुकाबला करू शकतील. विजय म्हणाला, मला तर असे वाटते की शेजारचे लोक बरोबर बोलत आहेत. खरेच तुमचे या बाईसोबत काहीतरी लफडे चालू आहे. हे ऐकताच संपतरावांनी विजयच्या कानशिलात ठेवून दिली. ते म्हणाले, लाज वाटत नाही का तुला असे बोलताना? अरे मी हिला बहीण मानली आहे आणि तू हे फालतू काय बोलतोयस? कोण आहे जो त्याने तुझ्या डोक्यामध्ये हे विष कालवले आहे? तेव्हा विजयने देखील बापावर हात उचलला. त्याने संपतरावांच्या कानशिलात ठेवून दिली आणि हे सर्व पाहून ती बाई घाबरून रडू लागली.
आणि म्हणाली, माझ्यासाठी तुम्ही आपापसात भांडू नका, मी इथून निघून जाते. विजय म्हणाला, आता ही एकटी जाणार नाही तर बाबा, आता तुम्ही देखील या बाईसोबत घराबाहेर व्हा. मुलाचे बोलणे ऐकून संपतराव थक्क झाले आणि मग विजयनं धक्के मारून त्या दोघांना घराबाहेर हकलवून लावले आणि दरवाजा बंद केला. संपतराव मुलाचे वर्तन पाहून हक्काबक्का होऊन रडू लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा विजय आणि काजल उठले तेव्हा परिसरातील लोकांच्या बोलण्याचा आवाज ऐकायला येत होता. विजयने उठून दरवाजा उघडला तेव्हा शेजारचे लोक त्याच्या घराबाहेर उभे होते. त्यांच्यासोबत संपतराव आणि ती बाई देखील होती. परिसरातील लोक म्हणाले, विजय, तू आधी घराबाहेर निघ, कारण संपतरावांना आम्ही सुरुवातीपासून ओळखतो. ते खूप दयाळू स्वभावाचे आहेत आणि नेहमीच लोकांचे चांगले करत आले आहेत. विजय म्हणाला, जर तुम्हाला त्यांचे सत्य समजले तर ते कुठेही तोंड दाखवण्याच्या लायकीचे राहणार नाहीत. तेव्हा त्यांच्या शेजारी राहणारे एक वृद्ध काका म्हणाले, तुला ते ठाऊक नाही तर सांगतो. संपतरावांना मूलबाळ नव्हते आणि आम्हा सर्वांना ठाऊक होते की त्यांनी तुला एका अनाथ आश्रमातून आणले आहे. जेव्हा तू काही महिन्यांचा होतास तेव्हा त्यांनी तुझ्या पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळ केला, तुला शिकवून मोठे केले, तुझे लग्न लावून दिले आणि आज तूच त्यांना धक्के मारून घराबाहेर काढलेस. चल निघ ह्या घरातून बाहेर. ना तुझी काही लायकी आहे, ना काही दर्जा आणि ना तुझ्या बायकोची इथे राहण्याची लायकी आहे. खरे तर संपतरावांनी नेहमीच आम्हाला सत्य सांगायला मनाई केली होती. त्यांना असे वाटत होते की आमच्यापैकी कोणीही तुला हे सांगू नये की तू अनाथ आहेस. पण आज तू त्यांना धक्के मारून घराबाहेर काढले हे आम्हाला काही सहन झाले नाही. हे सर्व ऐकून विजयला धक्का बसला आणि तेवढाच धक्का त्याच्या बायकोलाही बसला. विजय तर संपतरावांच्या नजरेला नजर देऊ शकत नव्हता. आजूबाजूला राहणाऱ्या लोकांनी विजय आणि काजलला त्यांच्या मुलासह घराबाहेर काढले. संपतराव रडत होते. विजय त्यांच्या पायाजवळ बसला आणि रडून माफी मागू लागला. काजल देखील रडू लागली. ती म्हणाली, यापुढे मी तुमच्यासोबत काहीही वाईट वागणार नाही. संपतरावांनी त्या दोघांनाही माफ केले. ते म्हणाले, मी तर हे सत्य माझ्या मनामध्येच गाडले होते. कधी हा विचार केला नव्हता की विजय एक अनाथ मुलगा आहे. मी तर नेहमीच त्याला माझ्या पोटचे मूल समजत आलो आहे आणि मी नेहमी लोकांची मदत करत आलो आहे. पण मला या बाईचे बोलणे ऐकून खूप वाईट वाटले. हा विचार केला तिचेही म्हातारपण चांगले जाईल. आजूबाजूच्या लोकांनी तर हिला संशयाच्या नजरेने कधीच पाहिले नाही आणि ना ते कधी तिला काही बोलले, कारण इथल्या सर्व रहिवाशांना माझा स्वभाव कसा आहे हे व्यवस्थित ठाऊक होते. पण तुम्ही दोघांनी याच गोष्टीचा राईचा पर्वत बनवला.
संपतराव आता त्यांच्या घरात परत गेले आणि ती बाई देखील त्यांची बहीण या नात्याने त्यांच्या घरात राहू लागली. आता काजल आणि विजय देखील सुधारले होते. त्यांच्या मनात पश्चाताप कायम होता. आता ते दोघं त्या दोघांचा व्यवस्थित सांभाळ करत होते. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.